नमस्कार, मी Shubham ghalme. तुम्ही सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा.
ए भाऊ, ए, गाडी घे ना बाहेर.
कस्टमर आहे, कस्टमर आहे.
कस्टमरला तिकडे बोलव रोडला.
अरे सामान आहे दादा, सामान आहे कस्टमरचं.
अरे घे बाहेर. घेतो का बाहेर?
कस्टमर येत आहे, दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं, दोन मिनिटं कस्टमर येत आहे फक्त.
हा, कस्टमरचा नामचा काय संबंध? तू पार्किंग मध्ये पावती फाडू का त्याची मग?
फाडा पावती, फाडा ना पावती,
दे दीडशे रुपये, दीडशे रुपये दे.
पावती द्या,
दे ना दीडशे रुपये.
पावती द्या ना आधी, कस्टमर दाखवावं लागतंय मला.
तू आत कसं काय आला? ए मुक्या आहे का रे उधर? मुक्या पावती पावती.
हॅलो,
हा व्हिडिओ काय करतो तो?
यूट्यूबला Shubham ghalme सर्च कर.
हा युट्यूबला काय सोडतो?
हॅलो, हा इथं निळक
पार्किंग मध्ये आल्यावर पावती करायला लागणार ना.
निळकंठेश्वर पार्किंग समोर आलोय मॅडम, इथं आतमध्ये
ओ मामा,
बाहेर. एक मिनिट, ओके ओके ओके, एक मिनिट, मी अंदर आहे.
बाहेर गाडी घे ना.
एक मिनिट, एक minute. Okay okay okay.
ए भाऊ, गाडी घ्या ना राव बाहेर. काय का रे उधर मुक्या?
हॅलो,
हा व्हिडिओ काय करतो तो?
यूट्यूबला Shubham ghalme सर्च कर.
हा युट्यूबला काय सोडतो?
हॅलो, हा इथं निळक
पार्किंग मध्ये आल्यावर पावती करायला लागणार ना.
निळकंठेश्वर पार्किंग समोर आलोय मॅडम, इथं आतमध्ये
ओ मामा.
बाहेर. एक मिनिट, ओके ओके ओके, एक मिनिट, मी अंदर आहे.
बाहेर गाडी घे ना.
एक मिनिट, एक मिनिट. Okay okay okay, हा पावती.
आता विषय काय झाला होता मी तुम्हाला सविस्तर सांगतो की मला एक बुकिंग आली होती ओलाची, अं, संगमवाडी पार्किंग मधून ते निळकंठेश्वर पार्किंग आहे ना तिथली बुकिंग आली होती. आणि कस्टमरने सुद्धा सुरुवातीला सांगितलं की माझ्याकडे सामान आहे, आतमध्ये या. आणि स- ज्यावेळेस मी आतमध्ये जायला निघालो तर हा रिक्षावाला अं, तिथं आ- रिक्षा आडवी लावून मला, अरे आडवी नव्हती लावली पण असं शेजारी शेजारी दम टाकण्याचा प्रयत्न करत होता की तू आत कस काय गाडी घेऊन आला आणि दीडशे रुपये पार्किंगचे काढ, असं जे की तुम्ही व्हिडिओत काय बघितलेच असतील. तर अं, मला वाटत नाही तिथं दीडशे रुपये पार्किंगला द्यावं लागतात, का तर याच्या अगोदर मी निळकंठेश्वर पार्किंगमधून भरपूर वेळा पिकअप केलेलं आहे. त्यावेळेस मला अशी पार्किंगला पैसे देण्याची कधीच मागणी नव्हती केली. आणि हा रिक्षावाला दिसताना टपोरे दिसत होता, म्हणजे त्याच्या तोंडात प- मावा वगैरे होता आणि प्युअर सकाळ सकाळ पेलेला दिसत होता. पण अं, कसं आहे की त्याला वाटलं माझी तब्येत बघून मी ह्याला एका हातातच हँडल करेन. आणि जेव्हा त्याला समजलं की मी व्हिडिओ काढतोय आणि त्याला मी सांगितलं की Shubham ghalme युट्यूबला सर्च कर, त्यावेळेस त्याची बोलती बंद झाली. आणि तरी बी आतून फिरून आल्याच्या नंतर तो रिक्षा आडवी लावून कुठंतरी गायब झालता, जे की तुम्ही परत व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की बा व्हिडिओ ती रिक्षा आडवी लावून म्हणजे मला बाहेर जायला रस्ताच नव्हता तिथून, की बुवा कुठंतरी गायब झालता. आता नंतर शेजारच्या रिक्षावाल्याने बाजूला काढली रिक्षा म्हणून मला तिथून जायला वाट सापडली. पण अं, <laughs> ह्या सगळ्या वातावरणावर पुणे पोलिसांचं काय म्हणणं आहे एकदा सविस्तर मला सांगा बरं. जरी समजा आता अं, ती पार्किंगमध्ये जर आ- आतमध्ये गाडी घेतली मी, आता इथून मागं तर मी कधी पैसे दिले नव्हते पिकअप करायला, दीडशे रुपये समजा असेल बुवा पार्किंगचा चार्ज, पण इथून माग कधी पैसे मागितले नाहीत यांनी. हा रिक्षा जरी मा- असले बुवा समजे पर रिक्षा पिकअप करायला आतमध्ये जायला दीडशे रुपये चार्ज असले समजा, तर अं, तो पार्किंगवाला काही येडा आहे का की बुवा हा रिक्षावाल्याकडे ती पावती पुस्तक देईन बुवा, येणाऱ्या जाणाऱ्याकडून तो पावती हाण. हा रिक्षावाला कुठंच काय नाही पण उगाच दादागिरी करण्याचा प्रयत्न करीत होता. <laughs> याची पुणे पोलिसांनी सखोल चौकशी केली पाहिजे. आणि विषय काय आहे की बुवा जरी समजा पार्किंगमध्ये मी जाऊन आता आलो तर दीडशे रुपये दिले, आता मी ते पिकअप करून आलोय तर ते बिना देताच आलोय. म्हणजे जर समजा एखाद्या पार्किंगमध्ये समजा तुम्ही एअरपोर्टमध्ये जा बरं असं आतमध्ये, तर ते मोकळं जरी माघारी आलं तर त्यांचे पार्किंगचे पैसे द्यावाच लागतात. तसं आता मी ह्या ज्या पार्किंगच्या आतमध्ये जाऊन फिरून आलोय कस्टमरला घेऊन, तर अं, <laughs> समजा जर असलंच नियमाने तर पार्किंगचे पैसे द्यायला पाहिजे, घ्यायला पाहिजेत ना माझ्याकडून. तसं काहीच विषय झाला नाही. पण हा रिक्षावाल्याचाच मोकार तुंतुना वाजवीत होता दीडशे रुपये पार्किंगचे काढ. त्याला पार्किंगची पावती बी मागितली म्या, तर पावतीच्या नावाने बोंब फक्त म्हणला दीडशे रुपये दे. कशाची म्हणलं, त्याला वाटलं तेवढं चुना पाण्याला होते ना आपलं तंबाखू फिंबाखूला. अं, आता माझी कसं आहे चाळीस किलोच वजन आहे, त्याला वाटलं एका हाताने उचलेन मी ह्या गाड्याला मी, मग त्याला माहीतच नाही की माझं युट्यूब चॅनल आहे. <laughs> युट्यूबचं नाव काढलं की गाड्याची बोलतीच बंद झाली.
हे असे प्रसंग वारंवार होतात हे संगमवाडीच्या परिसरामध्ये किंवा रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये, शिवाजीनगरच्या रेल्वे स्टेशन रेल्वे स्टेशनमध्ये असे प्रसंग वारंवार होत आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला. आता हे आता मी केबिनमध्ये कॅमेरा बसवला नाही तरी बी मोबाईलने व्हिडिओ घेतलाय मी थोडा, तर त्या गाड्याचा राईट चेहरा दिसतोय आणि गाडी नंबर सुद्धा दिसतोय. पुणे पोलिसांनी जर तुम्हाला काय वाटत असेल की बुवा कायदा व्यवस्थेची थोडंफार यंत्रणा कंट्रोलमध्ये राहावे, तर त्या रिक्षाच्या नंबरवरून त्या रिक्षा चालकाला शोधायला जास्त वेळ लागणार नाही. आणि हे कुठल्याच नियमात बसत नाही की बुवा तुम्ही पार्किंगमध्ये येऊन पिकअप करू शकत नाही. अख्खी दुनिया तिथून पिकअप करते. आणि मला वाटतं त्या निळकंठेश्वर पार्किंगवाल्याला काय प्रॉब्लेम नसेल, ह्या रिक्षावाला त्याचाच तुणतुणं वाजवीत होता. तर या गोष्टीवर पुणे पोलिसांनी दखल घ्यावी अशी माझी इच्छा आहे. ही घटना आज किती तारीख आहे, तीन जुलै रोजी पावणे नऊ साडेआठच्या दरम्यान घडलेली आहे. ओके, ठीक आहे, धन्यवाद. आणि हे सगळं कशामुळे होतं हे सुद्धा सांगतो मी की विषय काय होतंय, हे मुजोर जे रिक्षा चालक आहेत ना, समजा शंभर रुपयाचं भाडं असलं ना तर ते कस्टमरला सांगतात पाचशे रुपये होतात. आणि कस्टमरला आता सगळ्या जवळजवळ माहीत झालं की ठराविक रिक्षा चालक आहेत ना, ते काय आवची भाऊ राग शंभर रुपयाच्या भाड्याच्या ठिकाणी तुम्ही पाचशे रुपये सांगितले कस्टमर म्हणणारच ना. कस्टमर आता डायरेक्ट म्हणतंय नाही नाही थांबा माझी चारचाकी गाडी येते. आणि मग ते त्यावेळेस कस्टमरला ते आपलं रिक्षावाल्याला त्या कस्टमर सोबत जास्त वाद घालता येत नाही. मग ते काय करतात, ते असे गाडीवाल्यांसोबत वाद घालतात की बाबा रा गाडीवाल्यांना आतमध्ये येऊन नाही द्यायचं. मग असे काय जे बाहेरचे गाडीवाले आहेत ते असे दम टाकायला लागले की लोक भिवून पिकअप करत नाहीत. पण मी त्यातला नाही, मी जर भांडणं करायची वेळ आली असती तरी मी तिथंच उभा राहिलो असतो, म्हणलं असतं पिकअपच करून जायचंय आता. पण कसं आहे की बाबा तो रिक्षावाला बी जरा शांत झाला, नाही तर त्याला दाखवलं असतं Shubham ghalme काय चीज आहे. पण विषय हा हा होतोय, शंभर रुपयाचे भाड्याचे ते पाचशे रुपये सांगतात, पाचशे रुपये सांगितले customer right Ola Uber book करतो. ओला उबेर बुक केल्यावर मग कस्टमरला रिक्षावाल्याला जास्त बोलता येत नाही, मग ते गाडीवाल्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतात, असा विषय होतोय. आणि पुणे पोलिसांनी याच्यावर काहीतरी कारवाई करावी अशी माझी इच्छा आहे. लवकरात लवकर कारवाई झाली तर चांगली गोष्ट होईल.